तर जय भीम भावांनो, सर्वांना माहिती आहे की आपण महूमध्ये होतो. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, अजूनसुद्धा मी महूमध्येच आहे. आणि आजचा प्रवास जो आहे, आज जातोय आपण भोपालकडे. महूमध्ये दोन दिवस थांबलो, हे माझं भाग्य समजतो मी की ज्या ठिकाणी महामानव डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी जन्म घेतला त्या ठिकाणी मला दोन दिवस राहण्याचं भाग्य मिळालं. तर भावांनो, या ठिकाणी आपले काही भाऊ आहेत. एक आहे लोकेश भाऊ, आओ भाई इधर, और एक आहे संदीप भाऊ. तो भाई लोग, दो दिन में आपके साथ रहा, कैसा रहा अनुभव?
बहुत बढ़िया.
क्या कहना चाहोगे पब्लिक को?
पब्लिक को यही कहना चाहेंगे कि भाव को बहुत सपोर्ट करो, आगे बढ़ने के लिए प्रेरित करो, क्योंकि ये बाबा साहब के लिए बहुत बड़े बड़ा काम है कि उनका प्रचार कर भी कर रहे हैं और अपने लिए भी घूम रहे हैं.
धन्यवाद. धन्यवाद. जी जी जी
जी, यही कहना चाहेंगे.
चलो धन्यवाद. और लोकेश भाऊ, आप बताइए. चलो ठीक है, मिलते रहेंगे, ठीक है.
जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम.
तर चला भावांनो, आजचा प्रवास आपल्याला भोपालकडे जायचं आहे. भोपाल हे असं किती तीनशे किलोमीटर ना?
हाँ, ठीक है.
तर तीनशे किलोमीटर जायचं आपल्याला. तर आज तर पोहोचणं पॉसिबल नाही, पण दोन दिवसामध्ये आपण कव्हर करूया. तर निघतो आता इथून. जय भीम. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ कुठून बघताय हे कमेंट नक्कीच करावा. भावांनो, इतके नीच मानसिकताचे लोक आहेत ना, खरं सांगतो. आ- शपथ, मी आता हायवेनं जातोय, बघू शकता मी हायवेवरती उभा आहे आणि एका ट्रकावाल्याने माझ्यावरती पाणी फेकलंय. बघू शकता, पूर्ण ओलं झालोय. हे बघा, एका ट्रकावाल्याने, आता मी एका साईडला जातोय, माझ्यावरती त्यांनी खिडकीमधून पाणी फेकलंय. अक्षरशः पूर्ण माझी पॉट ओली झाली, पूर्ण टी शर्ट ओली झाली. विचार करा किती नीच मानसिकताचे लोक आहेत की एक प्रवासी प्रवास करतोय पण त्याला उगाच अं, कांडी करायची. एकदम बेकार आहे भाऊ. आता काय करू शकत नाही, आता गेला तो समोर, पण काहीच गरज नाही ना पाणी फेकण्याची माझ्यावर. मी एका साईडनं जातोय, माझ्यावरती पाणी फेकलं त्यांनी वरून. अक्षरशः मला इतका राग आला भयंकर. बघू शकता पूर्ण हेल्मेट बिल्मेट, मोबाईल पण भिजला होता थोडा. तर भावांनो, नेमकाच एक टोल क्रॉस केला आहे आणि इथून आता भोपाल आहे एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर. तर एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर तर बघू आपण आजपर्यंत कुठं जातो कुठं नाही. आणि भोपालवरून सातशे काय जास्त दूर नाही, तर होतो का आपण सातची स्तूपा कव्हर करू, जिथं भगवान बुद्धाचे अवशेष ठेवलेले आहेत असे म्हणतात. मला सुद्धा काही डिटेल माहिती नाही, बट तिथे गेल्यानंतर बघू आपण काय काय नाही. तर या ठिकाणी बघू शकता असे पूर्ण ट्रक वगैरे उभे आहेत. समोर जर बघितलं तर नेमकं टोल क्रॉस केला आहे. तर आता ह्याच रोडाने समोर जायचं आहे. एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर दाखवत आहे भोपाल. तर चला निघूया इथून भोपालकडं.
आता दुपारचा एक वाजलाय, जेवणा खाण्याचा सुद्धा मेळ बघावा लागेल. तर चला निघतो इथून आता. भावांनो, अक्षरशः भरपूर हातपाय दुखत आहेत आणि अजून जेवलो सुद्धा नाही, दोन वाजलेत. रोडावरती काहीच भेटाना झालंय आणि बनवायला सर्व आहे आपल्याकडे, पण पाणी नाही आहे. तर पाण्याला विचारलं इथं तर एक गेटसुद्धा बंद आहे, मागं काहीतरी आहे वाटतं फॅक्टरी का काहीतरी. भूक लागली आता भयंकर मला. रोडाच्या किनाऱ्यावर येऊन बसलो, ऊन भरपूर झालं. छकुली लावली तिथं. जातो आता समोर, बघतो जरा आता पाणी गिनी पिलं. बिस्किट खावा म्हटलं पण बिस्किटानं काय भूक जाणार नाही. आता समोर गेल्यावर बघतो काय ना काय खायला तरी, कारण की उन्हामध्ये सायकल चालवली तर पूर्ण बॉडी पेन करते आणि एनर्जी लॉस होते. तर म्हटलं थोडा आराम करावा, बसलो इथं. आता या ठिकाणी आसपास काही हॉटेल वगैरे नाही. समोर गेलो की काहीतरी जेवण वगैरे करतो आणि पुन्हा प्रवासाला चालू करतो. इथून काय असं वाटतंय मला एकशे म्हणजे दीडशे किंवा एकशे साठ किलोमीटर तरी आलो असेल भोपाल. चला निघतो आता इथून, थोड्या वेळानं भेटतो प्रवासामध्ये पुन्हा. आज भावांनो अक्षरशः मला वाटतंय की मी फार थकलोय, कारण की आता इथून एकशे चाळीस किलोमीटर आहे आता भोपाल. पाच वाजलेत, बसलोय थोडा, फार दमलो होतो. पण भावांनो घरच्यापासून इतका लांब आलोय, असा विचार येतो मी जे डिसिजन घेतलाय हे राईट आहे का रॉंग आहे. पण तुम्ही सपोर्ट करताय, मोटिवेट करताय, फार छान वाटतं. तर आता आपल्याला इथून चाळीस किलोमीटर आहे भोपाल, एकशे चाळीस किलोमीटर जायचं आहे आपल्याला. आणि तिथून सांची स्तूप, सांची स्तूपसुद्धा आहे, तर आपण सांची स्तूपची सुद्धा अ, त्या ठिकाणी जाऊन अ, बघूया, कारण की मी सुद्धा पहिल्यांदाच आलो या साईडला. तर सांची स्तूपसुद्धा बघूया आपण. तर या रस्त्याने जायचं आपल्याला समोर. एकशे चाळीस किलोमीटर आहे अजून भोपाल. तर आज तर आपण भोपालमध्ये पोहोचू शकणार नाही, पण उद्याला प्रयत्न करू की भोपालमध्ये पोहोचू आणि सांची स्तूप सुद्धा बघायला जाऊ. तर भावांनो, तुम्ही व्हिडिओ कुठून बघता हे कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा. तर भेटू पुन्हा प्रवासामध्ये. जय भीम. तर भावांनो, आजचा मुक्काम आहे आपला एच पी पेट्रोल पंपावर. तर बघू शकता अशा प्रकारचं लोकेशन आहे. तर हे इथं टेंट वगैरे लावतोय आता, सामान इथं पडलेलं आहे, पूर्ण सामान वगैरे व्यवस्थित टेंटमध्ये घेतो आणि आराम करतो भावांनो. आज फार थकलोय. तर भेटू भावांनो पुन्हा आपल्या प्रवासामध्ये उद्याला. जय भीम आणि जय संविधान.